vidhansabha निवडणुकीची रणधुमाळी ऐन शिगेला पोहोचली. मतदानासाठी शेवटचे 8-10 दिवस राहिले आहे. अशातच महाराष्ट्रात प्रचार सभांची रणधुमाळी सुरू आहे. महायुतीच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्रात आलेले आहेत. यातच पंतप्रधान मोदींच्या 9 नोव्हेंबर पर्यंत 4 सभा झाल्या, पण त्यांनी दिग्गज नेते शरद पवार यांच्यावर टीका करणं टाळलंय. आपण याच विषयावर आज चर्चा करणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहत आहात Oneindia Marathi. 2 दिवसात झालेल्या चारही सभांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर आणि महाविकास आघाडीवर जोरदार हल्लाबोल केला. मात्र महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षावर किंवा शरद पवार यांच्यावर थेट टीका करणं त्यांनी टाळलंय. मोदींच्या भाषणात शरद पवारांचा उल्लेखही झालेला नाही. महाराष्ट्रात भाजप प्रणित महायुतीचं सरकार आहे. हेच सरकार पुन्हा सत्तेवर यावं यासाठी भाजपचे केंद्रीय नेते जोरदार कामाला लागले. सरकारने गेल्या 2.5 वर्षात केलेल्या कामाची उजळणी केली जात आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून आज अकोला आणि नांदेड जिल्ह्यातील सभेत नव्या योजनांची माहिती देण्यात आली. 3 कोटी घरं बांधण्याचं लक्ष्य आमच्या सरकारने ठेवलं असल्याचं ते म्हणाले. यावेळी त्यांनी विरोधकांवर टीका करताना काँग्रेस आणि महाविकास आघाडी असा उल्लेख करत महाविकास आघाडी विकासाविरोधात असल्याची टीका त्यांनी केली. मात्र त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा उल्लेख केला नाही. पंतप्रधान मोदींच्या राज्यात 4 सभा झाल्या, मात्र लोकसभेवेळी ज्या पद्धतीने ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गटाविरोधात आक्रमक होते, तो आक्रमकपणा दिसलेला नाही. शरद पवार गटाचा तर 2 दिवसात झालेल्या एकही सभेत त्यांनी उल्लेख सुद्धा केलेला नाही. लोकसभा निवडणुकीवेळी पुण्यातील सभेत त्यांनी भटकती आत्मा आणि अतृप्त आत्मा म्हणत पवारांवर निशाणा साधला होता. विशेष म्हणजे त्यावेळी अजित पवार हे मंचावर उपस्थित होते. शरद पवारांवरील टीकेचा परिणाम महायुतीला लोकसभेत दिसून आल्याचं बोललं जात आहे. फक्त 10 जागा लढणाऱ्या शरद पवार गटाचे 8 उमेदवार विजयी झाले. baramati त देखील अजित पवारांच्या पत्नीचा पराभव झाला आणि शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे विजयी झाल्या होत्या. एक प्रकारे शरद पवारांवरील टीका भाजप आणि महायुतीवर बुमरँग झाली होती. महाराष्ट्राची जडणघडण ही वेगळी आहे, जेथे ज्येष्ठ नेतेच नाही तर प्रत्येक व्यक्तीलाही महाराष्ट्रात आदराने बोलण्याची पद्धत आहे. विरोधकांवर वैयक्तिक टीका टिप्पणी करण्याची परंपरा राज्यात नाही. त्यातच अजित पवार आणि पंतप्रधान मोदी यांच्यामध्ये पवारांबद्दल काय बोलावं काय बोलू नये याविषयी सल्लामसलत झाली आहे का, हाही प्रश्न उपस्थित होतोय.